वर्ष 2003 मध्ये विश जर मला कोणी ही स्ट्रॅटेजी जर सांगितली असती की बाबा महेश, स्विंग ट्रेडिंग जी आहे ही अशा प्रकारे केली पाहिजे जेणेकरून तुझं पहिलं तर डोकं कुठे भटकणार नाही, कायम स्विंग ट्रेडिंगवरती फोकस राहणार, कारण सातत्याने आपल्याला पैसा बनवण्याचे चान्सेस या पर्टिक्युलर स्ट्रॅटेजीने वाढतात. ऑलराईट, हीच एक्झॅक्ट स्ट्रॅटेजी मी तुमच्यासमोर मांडणार आहे. मे बी व्हिडिओ लांब असू शकतो, पण ज्याला नीटपणे शिकायचं असेल व्हिडिओ एंड पण जरूर बघेल. माझं पहिले इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपवर पाठवा. 24 तास वेळ तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या. लक्षात ठेवा, एक महत्त्वाचा स्कॅम अलर्ट. बरेचसे स्कॅम चालू आहेत हल्ली सगळीकडे. ऑलराईट, मी कुठल्याही प्रकारचे पेड कोर्सेस किंवा पेड टिप्स ॲडवाईस सर्व्हिसेस किंवा कसल्या प्रकारचेही पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेस मी चालवत नाही. ऑलराईट, जर माझा फोटो किंवा माझ्या नावाने जर कोण तुमच्याकडे पैसे मागत असेल तर लक्षात ठेवा तो मी नव्हेच, तुमच्याबरोबर स्कॅम होत आहे. ऑलराईट, एनिवेज शिकायचं आहे, सगळं व्यवस्थित शिकवतोय. वेबिनार सिरीज जॉईन करून घ्या. एकमात्र गोष्ट ज्याप्रमाणे मी ज्या माध्यमातून मी शिकवतो. चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, स्विंग ट्रेडिंगसाठी लोकांना पहिले एक सायकोलॉजिकल गोष्ट मी तुमच्याशी बोलून टाकतो. ऑलराईट, आता काय होतं की लोक येतात स्विंग ट्रेडिंगला, पण स्विंग ट्रेडिंगमध्ये लोकांची अपेक्षा काय असते की मला पटकन पैसा बनावा, पटकन पैसा बनावा. स्विंग ट्रेडिंगमध्ये पटकन पण पैसा बनतो, स्विंग ट्रेडिंगमध्ये थोड्या वेळाने पण पैसा बनतो आणि स्विंग ट्रेडिंगमध्ये खूप वेळाने पण पैसा बनतो. सो अशा प्रकारे जर आपला फोकस जर आपला क्लिअर असेल की मला रेग्युलर वरती पण पैसा पाहिजे तर एक वेगळी स्ट्रॅटेजी इम्प्लाय केली पाहिजे. जर आपल्याला एक 4-5 महिन्यामध्ये किंवा वर्षभरामध्ये पैसा पाहिजे तर एक वेगळी स्विंग ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी अप्लाय केली पाहिजे. आणि जर आपल्याला एक थोडंसं 1-2 वर्ष 5 वर्षाचा कालावधीचा फोकस असेल तर अजून एक वेगळी स्विंग ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी वापरायला लागते. या तिन्ही स्ट्रॅटेजी सिम्पल म्हणजे कशा आहेत तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं एक्सप्लेन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला रेग्युलरली डिफरंट हे तीन टाईप ऑफ स्ट्रॅटेजीजने तीन टाईप ऑफ पैसा आपल्याला भेटणं सुरू होईल. ओके, आता हे एक्झाम्पल मी तुम्हाला का सांगतोय, कारण कसं आहे की कुठल्याही बिझनेसमध्ये, ओके, कुठलाही बिझनेस असू दे त्याच्यामध्ये short term, okay, short term income असतो. काही बिझनेसेस, त्याच बिझनेसमध्ये काही प्रोडक्ट्स असतात ते मीडियम टर्म इन्कम देतात आणि काही बिझनेस त्याच बिझनेसमध्ये काही प्रोडक्ट असतात ते लॉंग टर्म इन्कम देतात. ओके, सेम लॉजिक ट्रेडिंगमध्ये. इव्हन शेतीचं पण एक्झाम्पल घ्या. शेतकरी काय करतो की शेती शॉर्ट टर्मसाठी मे बी काहीतरी भाजीपालाने लावत असेल, मीडियम टर्मसाठी बागायती करत असेल वर्षातून एकदा आंबे बिंबे काढण्याच्या हिशोबाने, आणि लॉंग टर्मच्या हिशोबाने मे बी सागाची झाडं लावत असतील किंवा चंदनाची झाडं लावत असतील जे 10-15 वर्षानंतर एकदम बल्कमध्ये पैसा देईल. सो ते सेम लॉजिक आपल्याला इकडे घेऊन यायचं आहे स्विंग ट्रेडिंगमध्ये. आता शॉर्ट टर्म म्हणजे काय लक्षात ठेवा, जेव्हा आपण स्विंग ट्रेडिंग सुरू करतो ना, कुठलीही गोष्ट सुरू करतो, इमिजिएट पैसा बनणार नाही. आता let's say मी जानेवारी महिन्यामध्ये मी स्विंग ट्रेडिंग सुरू केलेली आहे.
ओके, पहिला ट्रेड मी जानेवारी महिन्यामध्ये मारलेला आहे. तर आपली अपेक्षा असली पाहिजे की 3 महिने म्हणजे फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल. तर आपली अपेक्षा असली पाहिजे हा जो ट्रेड मारलेला आहे ह्याचा मला रिटर्न एप्रिलमध्ये मिळेल. ओके, हा झाला आपला short term. Same thing let's say अजून एक मीडियम टर्म आपण ट्रेड मारलेला आहे, दुसरा एक ट्रेड मारलेला आहे जानेवारी महिन्यामध्येच, तर त्याची आपण अपेक्षा ठेवायची ह्या एप्रिल, मे, जून. ओके, सो माझी अपेक्षा असेल हा जो ट्रेड जो आहे तो सुलटणार माझा मे बी जून महिन्यामध्ये. सिमिलरली एक आपला वर्षाच्या एंडपर्यंत, सो डिसेंबर डायरेक्ट मी लिहितो इथे, मधले महिने धरून चला. सो डिसेंबरमध्ये एक तिसरा ट्रेड मारलेला आहे मी इन this केस, आणि या तिसरा ट्रेडची अपेक्षा आहे की मला माझी की एक वर्ष मी याला होल्ड करण्याचा रिटर्न मला डिसेंबरमध्ये येणार. ओके, सो जानेवारीमध्ये जे 3 ट्रेड्स आपण मारलेले आहेत डिफरंट स्ट्रॅटेजीजला घेऊन, त्याचे कालावधी पण डिफरंट असणार आहे का ते पण तुम्हाला सांगतो मी तुम्हाला. पण आपल्याला फोकस करून वेट करायचं की हा बाबा ह्याचा व्हेरी लाईकली मला एप्रिलमध्ये रिझल्ट येईल, ह्याचा मला जूनमध्ये रिझल्ट येईल आणि ह्याचा मला रिझल्ट डिसेंबरमध्ये येईल. सेम थिंग इकडे करायचं फेब्रुवारीमध्ये. फेब्रुवारीमध्ये ऑफकोर्स परत तुम्ही नवीन पैसा आणणार मार्केटमध्ये, कारण सिस्टमॅटिकली इन्व्हेस्ट तर मार्केटमध्ये करायचंच आहे, लक्षात ठेवा. जो पण फेब्रुवारीमध्ये ट्रेड मारणार, ओके, त्याचा रिझल्ट आपल्याला कधी भेटणार, मे मध्ये भेटणार. जो पण आपण इकडे इन this केस दोन जरा लॉंग टर्मचा ट्रेड मारणार, त्याचा रिझल्ट कधी भेटणार आपल्याला, जुलैमध्ये भेटणार. आणि ह्याचा जो इकडचा रिझल्ट आहे जो इकडे फेब्रुवारीमध्ये मारणार तो पुढच्या जानेवारीमध्ये भेटणार. सो असं करत करत पहिला एक वर्ष जे पण तुम्ही ट्रेड्स मारत आहेत त्याचा रिझल्ट यायला, ओके, पूर्ण ती सायकल बसायला, ती रोलिंगची सायकल किंवा ट्रेडची सायकल बसायला तुम्हाला वर्षभर लागणार. आणि एक वर्ष झालं की दर महिन्याला तुमच्या PNL मध्ये काही ना काही तुम्हाला प्रॉफिट्स दिसायला लागतील किंवा जे पण PNL losses असेल लॉसेस दिसायला लागतील. पण ओव्हरऑल तुमची जी ॲक्च्युअल ट्रेडची रोलिंग आहे ह्याला पूर्ण सेट व्हायला एक वर्ष लागतं. इव्हन जेव्हा जे पण मोठे फंड मॅनेजर जे असतात, जे स्वतः हेज फंड चालवतात, जे लोकांकडून पैसे जमा करतात, त्यांच्या हेज फंडच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काय लिहिलेलं असतं माहितीये का, की तुम्ही आम्हाला कमिट करा की तुम्ही किती देणार. लेट्स एक व्यक्ती म्हणणार की मी 1 करोड रुपये देतो, पण तो हेज फंड म्हणणार हे तुमचे 1 करोड रुपये मी येणाऱ्या 2 वर्षामध्ये डिप्लॉय करणार. सेम लॉजिक आपण का वापरत नाही? कारण हेज फंडवाल्यांना माहिती की एकदम पैसा घेऊन एकदम लावायचा नसतो, जसं मार्केट कंडिशन आहे त्याप्रमाणे आपल्याला मार्केटमध्ये लावायचं आहे. सो जो पण तुम्ही वर्षभरात पैसा आणणार आहे तो दर महिने लावत जा आणि दर महिन्यानंतर ऑटोमॅटिकली नेक्स्ट वर्षी जेव्हा येईल तुमची ऑटोमॅटिक ती रोलिंग बसलेली असणार. हा ट्रेड सुलटला, नेक्स्ट ट्रेड मारला, नेक्स्ट ट्रेड सुलटला, नेक्स्ट ट्रेड मारला, आणि दर महिन्यामध्ये रेग्युलर इन्कम तुम्हाला किंवा रेग्युलर PNL जे काय असेल तुमचे दिसायला सुरू होतील. हे एक सिम्पल लॉजिक लक्षात ठेवा. इमिजिएट आज पैसा लावला, अपेक्षा असेल की मला जानेवारीमध्येच पैसा बनला पाहिजे किंवा एक एक्झाम्पल व्हिडिओ शूट करतो तेव्हा एप्रिलमध्येच पैसा बनला पाहिजे, असं नाही आहे.
त्याला वेळ लागतो. आता स्मॉल, मीडियम आणि लॉंग टर्म, ओके, ह्याच्यासाठी आपल्याला स्ट्रॅटेजीज काय वापरायच्या? ऑलराईट, तर शॉर्ट टर्म ट्रेडमध्ये, शॉर्ट टर्म ट्रेड मारायचे असतील तर आपल्याला आपले चार्ट जे सेटिंग्स असणार, ऑलराईट, आपण जे पण चार्ट सेटिंग करू, एक्झाम्पल आता मी एक चार्ट आणतो तुमच्यासमोर. जर मला शॉर्ट टर्म एक्सपेक्टेशन असेल की शॉर्ट टर्म मला ट्रेड मारायची असेल तर इन this केस मी म्हणणार की माझी डेली चार्टवरती ट्रेडिंग करणार. हे डेली कॅन्डल, एक कॅन्डल डेलीची आहे. ओके, नॉर्मली डेली चार्ट जर थंब रूल बघितला, ऑलराईट, तर कुठलाही स्विंग ट्रेड डेली चार्टवरचा जर प्रिव्हियस असं जर हे दाखवायला गेलो तर कुठलाही स्विंग ट्रेड डेली चार्टवरती जरी मारला, एक्झाम्पल इकडे हा चॅनल पट्टीमधनं हा समजा इकडनं बाहेर निघालेला होता, त्याला फुल्ली मॅच्युअर व्हायला, ऑलराईट, इकडे नोव्हेंबरमध्ये ट्रेड मारल्यावरती फुल्ली मॅच्युअर व्हायला जवळजवळ त्याला 2 ते 3 महिने लागतात सांगितल्याप्रमाणे. समटाइम्स एक्झॅक्टली पोझिशन कधी कधी रॉंग येऊन जाते. सो एक आयडियल जर मला विचारलं की 10% जर आपल्याला कुठल्याही शेअरमधनं स्विंग ट्रेडिंगमधनं अपेक्षा असेल तर 3 महिन्याचा कालावधी द्यावा आणि त्यासाठी आपल्याला डेली चार्टची सेटिंग ठेवायची. आता लेट से मला थोडासा लॉंग टर्मचा ट्रेड पाहिजे जिकडे मला 10% नको, मला 20, 25, 30%च्या घरात रिटर्न्स पाहिजेत, तर इन that केस मी काय करणार, मी म्हणणार की मला थोडासा 6 महिन्याचा ट्रेड आहे त्याच्यासाठी मी वीकली चार्ट्सवरती चेकिंग करणार की वीकली चार्ट्सवरती काय होतं. सो इन this केस पण अगेन मी काढायला गेलो वीकली चार्ट्सवर तर आयडली इन this केस दिसतंय की मला वीकली चार्ट्सवरती पण जवळजवळ हे 2023 पासून हे जवळजवळ 4 ते 5 महिने किंवा 6 महिन्याचा कालावधी लागतो वीकली चार्ट्सवरती काम करत असू. पण ऑफकोर्स पर्सेंटेज गेन्स पण डेली चार्ट्सपेक्षा जास्त असणार. जर मला इन्व्हेस्टिंग करायचं, का इन्व्हेस्टिंग म्हणणार नाही, पण एक वर्षा किंवा एक वर्षापेक्षा जास्त मला रिटर्न जर पाहिजे असेल, इन that केस माझा अभ्यास त्याच शेअरवरती मंथली चार्टवरती असणार. आणि जेव्हा पण मी मंथली चार्टवरती पोझिशन घेणार, जेव्हा कुठे घ्यायची मला पोझिशन, जिकडे मला घ्यायची असेल पोझिशन, त्याच्यानंतर मला ॲटलिस्ट त्या शेअरला 1 वर्ष तरी द्यायला लागणार. सो अशा प्रकारे एक शेतकऱ्यासारखा विचार करा. मला रेग्युलर इन्कम मला पाहिजे, थोडा कॅपिटल मी मारणार ह्याच्यामध्ये, थोडासा माझा कॅपिटल मी डिप्लॉय करणार शॉर्ट टर्म स्ट्रॅटेजीवरती. मला थोडासा एक 6 महिन्यानंतर मला रिटर्न पाहिजे की वर्षातून दोनदा मला इन्कम पाहिजे असेल ॲडिशनली अपार्ट फ्रॉम हे रेग्युलर शॉर्ट टर्म स्ट्रॅटेजीमध्ये थोडासा बल्कमध्ये काय पाहिजे असेल तर माझी बाजूला मीडियम टर्म स्ट्रॅटेजी पण डिप्लॉइड असणार. मला 1 वर्षानंतर किंवा 2 वर्षानंतर मला एका पोझिशनचं पण इन्कम पाहिजे, पण तो पण 100%, 200% किंवा 1000% रिटर्न काइंड ऑफ ट्रेड जर मारायचे असतील तर ऑफकोर्स मंथली स्ट्रॅटेजीवरती मारून तो लॉंग टर्म ट्रेडचा एक वेगळी स्ट्रॅटेजी आपली असणं गरजेचं आहे. सो मला जर विचारायला गेला, जर आपण तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल, ऑलराईट, आणि आत्ता जर नवीन स्विंग ट्रेडिंग सुरू केलेली असेल, तुम्हाला हे सगळं सिस्टम सेट व्हायला किमान 1 वर्ष तरी लागणार आहे, किमान 1 वर्ष तरी लागणार आणि 1 वर्षानंतर तो रिझल्ट तुम्हाला दिसायला लागणार.
आणि ही सायकल जी इन्व्हेस्टिंगची आहे रेग्युलरली, बाबा दर महिन्याला 3 टाईप ऑफ स्ट्रॅटेजीचे 3 टाईप ऑफ ट्रेड्स मला मारायचे, मे बी एक स्टॉकमध्ये असू दे किंवा 3 स्टॉकमध्ये असू दे, हे जर मारायला लागला तर ऑफकोर्स त्याचे रिटर्न्स येणाऱ्या 3 महिन्यानंतर, 6 महिन्यानंतर, 1 वर्षानंतर या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी दिसायला लागणार. बस एवढं सिम्पल गोष्ट मला जर कोणी सांगितली सुरुवातीला तर मी आलतू फालतू गोष्टी करत बसलो असतो. आपण फोकस असतो फक्त या स्ट्रॅटेजी शॉर्ट टर्म, आणि शॉर्ट टर्ममध्ये पण अरे 1-2 दिवसात बनला पाहिजे. ओके, बनतो कधी कधी बनतो 1-2 दिवसात, मे बी सर्किटला लागतो स्टॉक, अपर सर्किटला, पण ते दरवेळी दिवाळी नसते ना, वर्षातून दिवाळी एकदाच येते, वर्षातून न्यू इयर पण एकदाच येतं. सो अशा प्रकारे मित्रांनो कृपया करून जर तुम्हाला स्विंग ट्रेडर, एक सक्सेसफुल स्विंग ट्रेडर आणि इन्व्हेस्टर जर बनायचं असेल तर इन that केस किमान 3 डिफरंट टाइम फ्रेम्सवरती 3 डिफरंट पोर्टफोलिओज तुम्ही चालवणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं इन्कम पण जो आहे तो रेग्युलर तुम्हाला महिन्या टू महिना येत राहील. पण तो इन्कम पण महिन्या टू महिना कधी येणार, तो 1 वर्षानंतर त्याची सुरुवात होणार. ऑलराईट मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. ओके, हे असे महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला समजणं गरजेचं आहे. तुम्हाला हे नुसतं समजून नाही, स्वतःच्या लेवलवरती इम्प्लिमेंट पण करणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, नुसतं स्टॉक्स, टिप्स एक्सेट्रा याच्यावरून कोणाची प्रगती होत नाही. जोपर्यंत तुमचं हे नॉलेज तुमचं शार्प नाही आहे, जोपर्यंत तुम्ही स्वतःहून डिसिजन मेकिंग करू शकत नाही, तो पण आपला कन्सिस्टंटली प्रॉफिटेबल ट्रेडर बनणं खूपच डिफिकल्ट आहे. ऑलराईट, जाता जाता परत एकदा ज्याला पण शिकायचं आहे शेअर मार्केट, आपली वेबिनार डेफिनेटली लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करून घ्या. हे एक मात्र जी गोष्ट आहे जी मी चालवतो मराठी माणसासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.